नमस्कार, माझ्या किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे कुरकुरीत मस्तपैकी अशा आळूच्या वड्या करणार आहेत. काही जणांचे असे रोल करताना ते तुटतात किंवा तळताना पण असे बाजूला होतात. तर आपण आता वेगळ्या पद्धतीने आपण आता आळूची वडी करणार आहे. खूप छान आहे आणि जे नवीन स्वयंपाक करायला शिकलेले आहेत त्यांच्यासाठी तर उत्तम हा पर्याय आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आपण अडीच वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमची जेवढी पान आहे त्याप्रमाणे तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. आणि अडीच वाट्याला आपण अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, 2 चिमूट आपण हिंग घेतलेला आहे, 1 चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा ओवा, 1 चमचा पांढरे तीळ घेतले आणि इथं 6 हिरवी मिरची, 1 लसणाचा कांदा आणि थोडंसं आल्याचा तुकडा आणि 1 चमचा जिरं. तर हे बारीक करून घेतले मिक्सरमधून न पाणी घालता. तर आता आपण हे सगळं पीठ आपण पाणी घालून मिक्स करूया. तर असं पीठ करायचं, तुम्ही बघू शकता, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही, पानाला बरोबर लावता आलं पाहिजे. याच्यात तुम्ही चिंचेचा कोळ किंवा कोकम घालू शकता किंवा 1 चमचा लिंबाचा रस पण घालू शकता, जर पानं खवखवणारे असले तर. तर आपली आता पानं चांगली आहे त्याच्यामुळे मी काही घातलेलं नाही आहे. तर आता आपण पानाला लावायला घेऊया. हे मी काही मोठी आणि काही छोटी पानं घेतलेत, तुम्ही बघू शकता. 5 लहान पानं आहेत माझी आणि 3 मोठी पानं आहेत. जर मोठी पानं असली थोडीशी तर त्याला काय करायचं, ह्या शिरा आहेत त्याकडे बेलण्याने आपण फिरवून घ्यायचं, म्हणजे जरा मऊ होतात. लहान पानांचं नाही केलं तरी चालतंय. तर आता आपण असं हे तिन्ही पानांचं मोडून घेऊया. तर आता आपण पानांना पीठ लावायला घेऊया. थोडं थोडंच पान लावायचं पीठ, जास्त जाड थर द्यायचा नाही. 7 ते 8 पानं आपण लावू शकतो. लहान असली तर जास्त लावायची, मोठी असली तर 7 ते 8 लावायची पानं. एक उभं एक आडवं असं लावून ठेवायची. आता 2 आपण उभी आडवी लावले टोकं केलेली, एक आता आपण असं आडवं लावूया.
परत एक आपण खाली एक आडवं लावूया असं. चार पानं झाली आता. एक इथे उभे लावूया. मस्त अशी कुरकुरीत होते तांदळाचं पीठ टाकल्यावर. सहा पानं झाली. इथे एक मध्ये आपण सातवं पान लावूया. आणि थोडं कडेने आपण आतमध्ये घेणार आहोत. याला परत असं थोडंसं पीठ लावून घेऊया. आणि वरती याला एक पान लावायचं, त्याला थोडंसं पीठ लावूया आपण. तर आपली आता वडी तयार झालेली आहे. तर आता आपण इथे मोदक उकडायची चाळणी घेतलेली आहे, त्याच्यात आपण तेल लावलेलं आहे खाली, त्याला असं वरती ठेवून देऊया. आपण भांड्यात एक तांब्या पाणी घातले, तर आता आपण हे उकडायला ठेवूया आणि झाकण ठेवून देऊया. आता वडी उकडायला ठेवलेली आपण 10 ते 15 मिनटं झालेत. तर आता आपण काढून घेऊया. उकडलेली आहे, तर आपण काढून घेऊन थंड करून घेऊया. तर आता आपली वडी थंड झालेली आहे, तर आता आपण कट करून घेऊया. खूप सोपी आहे करायला. तर आता याचे आपण चौकोनी तुकडे करून घेऊया.
बघू शकता. तर आपण असेच तुकडे करून घेऊया सगळे आणि तळायला घेऊया. आता तेल गरम झालेलं आहे, आपण गॅस एकदम मध्यम केलेला आहे. तर आपण आता वड्या तळून घेऊया. तर अशा छानपैकी आपण एकदम कुरकुरीत एकदम तळून घेऊया. मस्त असे आपल्या कुरकुरीत तळून झाले, तुम्ही बघू शकता, खूप छान झालेत. तर याच पद्धतीने आपण सगळ्या तळून घेऊया. आपल्या कसे पदर सुटले तुम्ही बघू शकता, खूप छान झाले. तर आपण आता सगळ्या अशाच तळून घेऊया. खूप छान असे आपल्या कुरकुरीत वड्या झाले, तुम्ही बघू शकता कसे पदर सुटलेत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा का कशा झाल्यात त्या वड्या. Thank you.